तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आजची सुरुवात होती आहे माझी किचनपासून. थोडेसे भांडे पडलेत, एकच टोप पडला आहे, तो घासून घेईल मी. ओके, आणि सगळं आवरलं आहे, जसं की बघू शकता गॅस वगैरे इथे पुसून ठेवलं आहे, सगळे भांडे वगैरे मांडून ठेवलेत, सगळ्या गोष्टी झाल्यात व्यवस्थित. इथे थोडंसं मी थोडं चेंजेस केले. हे टी, शुगर, घीचा डब्बा आणि कॉफीचा डब्बा इथे ठेवला आहे, कारण की आधी मी खाली ठेवायचे तिकडे त्या साईडला. आणि पूर्ण इथे पण माझे ग्लासेस, कप वगैरे ठेवलेले आहेत. पूर्ण किचन मी व्यवस्थित आज पूर्ण व्यवस्थित करून ठेवलं आहे. कुठेच काही म्हणजे असा पसारा वगैरे सारखं नाही आहे. ठीक आहे, खूप छान वाटतं. आणि हे पण कांदे वगैरे बटाटे वगैरे आणून ठेवलेले ते पण व्यवस्थित ठेवले मी. सगळं मस्त ठेवलेलं आहे. घर स्वच्छ आहे पूर्ण, बेड वगैरे पण नीट ठेवलेलं आहे. इथे थोडासा पसारा आहे, तो नीट करेल. आणि मस्तपैकी उठल्यावर मी पूजा वगैरे केली आहे देवाची. तर पूजा वगैरे बघ, आता निघते मी. पप्पा आणि मला ब्लड टेस्ट करायला घेऊन चालले भिवंडीला, तर मी तिथं चालले. मस्त तयार झाली आहे मी आणि निघाली आहे आता. पप्पा माझ्या बाजूलाच बसले, ऑटोमधून चालली आहे आता मी. खूप दिवसांनी मी ट्रेनने प्रवास करणार आहे मी सुद्धा, because Deepak नाही आहे, तो कामानिमित्त बाहेर गेला आहे, तर आज मी पप्पांसोबत चालली आहे. आता मस्त ट्रेन वगैरेमध्ये बसली आहे मी, चालली आहे आता. बघूयात ट्रेनमध्ये. खूप दिवसांनी गाईज मी पण ट्रेनने प्रवास करते. आता मी पोचले क्लिनिकमध्ये जिथे मला यायचं होतं. खूप गर्दी आहे. आता माझा नंबर आला आहे, आता मी जाईल आतमध्ये. बघूयात, ब्लड टेस्ट बोललेत. ओके, मी आता घरी आली आहे. ब्लड टेस्ट वगैरे झाला आहे माझा.
1 hour later.
मस्तपैकी दाल खिचडी बनवलेली आहे.
हा चालेल.
माझी मम्मी इथे अरबी आहे ना मम्मी, अरबी तळतीये.
सांगतो फोन करायला.
ओके, अरबी तळतीये मम्मी.
कोण आहे माहिती आहे?
आणि ही दाल खिचडी मी बनवली आहे गाईज.
सेव्ह करू number.
Okay, bye bye.
The next day.
Sonu बघा कशी झोपलेली आहे. सोनूला फक्त झोपाच येतात. थंडीच्या दिवसात सोनूला खूप थंडी वाजते, मग ती अशी आमच्या ब्लँकेटमध्ये जाऊन घुसून झोपते.
आता मी माझ्या मम्मीच्या घरी आहे आणि मी झोपलेली. तर हे नेहमीच असतं असं, म्हणजे ना ती नेहमी माझ्या बाजूला झोपते. सोनू आहे आमची, ही सोनू नेहमी माझ्या बाजूला झोपते. है ना सोनू? माझे बाळ आहे सोनाट्या, नेहमी झोपते मी तिला अशी ब्लँकेट देते माझीवाली, नेहमी माझ्या बाजूला झोपते. चलो, ते बघा माझी मम्मी बनवतीये. काय बनवते?
नवीन रेसिपी, अंडा उकडून अंड्याची भुर्जी बनवते. अंडे उकडायचे, बारीक करायचे, त्याच्यामध्ये कांदा, टमाटा, मिरची
अंडा उकडून.
हो, एकच शर्ट
पावडर, मिरची पावडर, परत मालवणी मसाला
इथे मला तर दूध चपाती लवकर.
टाकून परतायचं, मग ते अंडे टाकायचं.
इथं अंडे उकडून ठेवले आणि सोनू बघा
कुठे आहे मग तू?
मागते.
तू येणार आहे.
हिला दिलं तरी मागते ना मम्मी. सोनूला काय द्यायचं?
अंडे द्यायचं.
सोनू तुला काय खायचं? लगेच गेली बा अंड द्यायचं म्हटलं. मागते.
हे दे तिला दोन उकडा आणि नंतर दे.
काय चालू आहे?
आता हे सगळं परतून घेतलं. आता त्यात हे टाकते मी, अंडे उकडलेले.
तू दिसणार हा? उकडलेले अंडे टाकले.
उकडले, सोलले, त्यानंतर मग त्याला तुकडे केले बारीक आणि कांदा, टमाटा, मालवणी मसाला, मिरची पावडर, हळद आणि मीठ ते चांगलं परतून घेतलं. मग त्याच्यामध्ये उकडलेले अंडे तुकडे करून ते टाकले
मस्त.
आणि थोडीशी कोथिंबीर कापून टाकली.
मस्त झालं, मस्त.
प्रतीकला आवडतं ना ते.
आणि ही बघा आवरी, तिला दिलं तरी मागते ना. तुला दिलं ना सोनू? धर धर.
आणि हा दाल तडका दाल राईस.
जो मी बनवला होता त्याला हालत कशी झाली आहे पूर्ण खराब.
1 hour later.
Hello guys, तर बघा आमच्या इथून जो हा व्ह्यू दिसतो ना तो तर खरंच खूप सुंदर आहे. पण हा वाला व्ह्यू तुम्ही कधी बघितला आहे का? आमच्या इथे खूप साऱ्या अशा म्हशी आल्यात आणि ही वाली म्हैस बघा कशी पाण्यामध्ये आंघोळ करते. थोडं माझं झूमिंग एवढा खास नाही आहे, तुम्ही बघू शकता कशी डबक्यामध्ये ही आंघोळ करते. आणि बाकीच्या बघा, तो बगळा बघ.
तर असं आहे आमच्या इथे खूप सारे असे. आम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही, सगळं नेचर आमच्या इकडे आहे. इथे कधी कधी मेंढे पण येतात, जसे आता हे म्हशी दिसत आहेत तसे इथे मेंढे पण येतात. मला सर्वात भारी क्यूट ही वाली आवडली आहे, because ती अशी पाण्याच्या डबक्यामध्ये जाऊन बसली आहे. तर आज मी बनवलं होतं सँडविच, जो की पूर्ण चीज सँडविच आहे, चीज टोस्ट सँडविच. मी रेसिपी नाही दाखवली because खूप लाँग पण होईल व्हिडिओ आणि म्हणजे जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, किंवा मग ही नॉर्मल आहे, कोणी पण बनवू शकतं. सो आज मी खाल्लं चीज टोस्ट सँडविच. ह्याच्या आतली फिलिंग खूप वेगळी आहे, जसं की तुम्ही बघू शकता. पूर्ण बीटरूट वगैरे गाजर वगैरे मी ह्याच्यामध्ये ग्रेट करून, म्हणजे उकडून ग्रेट करून टाकलं आहे. सो आणि वरतून असं पूर्ण चीज ग्रेट केलं आहे. सो मला असं खूप आवडतं, सो मी असं सँडविच बनवते आणि तो खूप यम्मी आहे. सो मी आता इथे खाते याला.
The next day.
Hello guys, तर आत्ता मी झाली आहे तयार मस्तपैकी. मस्त असा ड्रेस घातलेला आहे मी. माझ्या मम्मीच्या घरी आज महालक्ष्मी व्रत जो तिने ठेवला होता, तर त्याचं आज उद्यापन आहे, लास्ट गुरुवार आहे. सो तिच्या घरी पूजा असणार आहे मोठी, तिकडे म्हणजे कन्या पूजा असणार आणि बायकांना पण बोलवणार. सो आता मम्मी निघाली आहे कामामधून, ती येते आता. सो ती निघाल्यावरती तिने मला सांगितलं की तू घरी ये थोडंसं हेल्प करायला, आणि आज तिकडे पूजा पण असणार आहे. I am so excited. तर आता मी तिकडे चालली आहे. असं काही जास्त मी म्हणजे फॅन्सी वगैरे तयार नाही झाली, साडी वगैरे नाही घातली, because मला स्वतःला साडी नेसता नाही येत आणि मम्मीला लेट होणार आहे. सो त्यामुळेच मग मी स्वतःहून साडी नाही नेसू शकत म्हणून घातली नाही. मी नॉर्मल असा ड्रेस घातला आहे, तो पण खूप साधा सिम्पल ड्रेस आहे. सो बघू शकता, सिम्पल ड्रेस घातला आहे मी. तर आता मी निघते, तयारी झाली आहे माझी. आता आमच्या घरात पण थोडंसं दिवाबत्ती लावून वगैरे मी निघते. आता वाजले असतील 3:30-4. तर मम्मी येईल आता आणि घरी जाऊन मी आता हेल्प करते तिची. बघूया आता पुढे काय होतं ते. तर गाईज, आता मी इकडे आम्ही दर गुरुवारी जे बृहस्पती कथा वाचतो, जे की ही आहे. तर आता मी ही कथा वाचायला सुरुवात करते आणि ही कथा वाचताना आम्ही ना बोलतो, म्हणजे कोण आलं असेल तर त्यांना पण आम्ही रिस्पॉन्स नाही करू शकत. पूर्णपणे ही वाचायची असते. वाचून पूर्ण झाल्यानंतरच आम्ही कोणाशी पण बोलू शकतो. तर मी आता ही वाचायला स्टार्ट करते. आज माझ्यासोबत कोण आहे बघा, माझ्या घरी आलेली आहे माझं पिल्लू सोनूटी. सोनू मग बबडू आहे, माझ्याजवळ आली आज. बुबडी बुबडी आली आज माझ्यासोबत माझ्या घरी, because आमच्या घरी थोडंसं काम चालू आहे. सो दादा तिला इथे सोडून गेला की because ते वर्कर वगैरे येतात ना, तर काही लोक असे कम्फर्टेबल नसतात, कारण की ही थोडं भुकते वगैरे त्या लोकांना. सो ते लोक कम्फर्टेबल नसतात. मग माझ्या घरी हिला सोडलं आहे, जसं लहान बाळाला सोडतात तशी या बाबूला सोडलं माझ्याकडे. पिल्लू आहे. सोनू कुठं आलं तू माझ्याजवळ? हा सोनू कुठे आलं तू? रडते. <laughs> तिला ॲक्च्युली ना इकडे एवढंसं आवडत नाही, because आमचं घर खूप शांत आहे आणि तिकडे कसे लोकं असतात. सो तिला तिकडेच आवडते, इथे नाही आवडते ना सोनू? सोनू वास काढते, वास. कुठे आली, कुठे आलीस तू? रडून रडून हाल बेकार. आल्यापासून नुसती कुई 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 कुईच करते. तिला सवय नाही ना. तशी ती काल पण आली होती, पण कालचा व्हिडिओ मी नाही घेतला, कारण की काल प्रतीक पण होता. तर प्रतीक असला ना तर तिला काय वाटत नाही, पण प्रतीक नसेल आणि एकटी असेल ना तर मग ती नाही शांत नाही राहत. मला तिने खूप सतवलं आहे, म्हणजे सतवलं इन the sense तिने खूप क्यू क्यू करते, सोड सोड बोलते. पण आता जोपर्यंत दादाचा फोन येत नाही, काम झालं तो सांगत नाही, तोपर्यंत आम्ही निघू नाही शकत. आहे ना सोनू? ए पिल्लू बघा. ठीक आहे मम्मा, ठीक आहे ना मम्मा, ठीक आहे ना? तू राहशील ना माझ्यापाशी? मी तुला काहीच नाही करत. ठीक आहे, चला आता आपण भेटूया डायरेक्ट. चष्मा घालू दे मला. तर मी आता आली मम्मीच्या घरी.
मम्मीनी तयारी आधीच करून ठेवली माझ्या.
दामिनी कुठे गेली?
ते गेले.
कुठं? घरी.
बोल प्रतीक.
हाय गाय, काय बोला?
काय बोलू म्हणजे? मी कुठं आली?
काय हळदी कुंकू आहे ना?
आज हळदी कुंकू.
काय आज?
आज काय हळदी कुंकू आहे ना बोलतो.
काय आज?
आज
मग ते बायका कशाला येतात?
आज गुरुवारची.
हा, गुरुवार.
महालक्ष्मीचा लास्ट गुरुवार आहे.
हा.
मम्मी कुठं आलेली? मम्मीच्या घरी. <laughs> आणि यो काय बोलतो, हळदी कुंकू आहे. कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये लोग? चला, मी आता दाखवते.